एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आज आम्ही शहापूर या ठिकाणी सर्व सकल आदिवासी समाज एकत्रित येऊन जे हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज आम्हाला एस टी मध्ये आरक्षण द्या म्हणत आहे, तसेच धनगर समाजही आम्हाला या ठिकाणी एस टी मध्ये आरक्षण द्या म्हणून सतत मोर्चा आंदोलन करत आहे. तर आम्ही सर्व आदिवासी एकत्र या मागणीचा विरोध करण्यासाठी शहापूर ते मुंबई मंत्रालय या ठिकाणी लॉंग मार्च काढून या सर्व मागणीचा विरोध करत आहोत आणि आम्ही आमचा हक्क सुरक्षित करण्यासाठी आज हा मोर्चा या ठिकाणी मुंबई मंत्रालय येथे शहापूर येथून निघत आहे.
डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो,
भगवान वीर एकलव्य की बिरसा मुंडा की
जय, जय, भगवान वीर एकलव्य की, बिरसा मुंडा की.
आज आम्ही सर्व सरपंच तालुक्याचे सर्वांनी या उलगुलान मोर्चाला, आदिवासी उलगुलान मोर्चाला आम्ही सरपंच संघटना शहापूर तालुका जाहीर पाठिंबा देत आहोत. आमच्या आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज, धनगर समाज ही घुसखोरी करण्यासाठी उतावली झालेली आहे. त्यांचा उतावलेपण काढण्यासाठी हा मोर्चा निघत आहे. त्या मोर्चाला आम्ही पाठिंबा देत आहोत.
गावातून वाड्या वस्त्यातून जे आधी आदिवासी बांधव आलेले आहेत, ज्या महिला आलेल्या आहेत, जे विद्यार्थी आलेले आहेत, त्या सर्वांना खऱ्या अर्थाने हे उलगुलन आपल्याला आपल्याला हे मंत्रालयावर धडकावायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने जे आपल्यावर अन्याय केलेला आहे, या ठिकाणी धनगर असो, ज्या ज्या जमाती आपल्यामध्ये आता येऊ पाहत आहेत, त्या जमातींना खऱ्या अर्थानं आपल्याला रोखायचं असेल तर आपल्याला हे उलगुलान अतिशय प्रखरपणे आपल्याला मंत्रालयावरती धडकवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपल्या आदिवासींना न्याय मिळवून दिला पाहिजे. आणि म्हणून सर्व महाराष्ट्रातील तमाम आदिवासींनी या मोर्चामध्ये सामील होऊन मोठ्या संख्येने आझाद मैदानामध्ये जाऊन आणि आपले हक्क आणि अधिकार मिळवले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी हे बघा, आदिवासींचे हक्क आणि अधिकार कोणी काढत असेल तर ते काढता येत नाही. काल आपल्या सर्व मला वाटतं आमदार खासदारांनी स्टेटमेंट दिलेले आहे, हे अधिकार तुम्हाला भारतीय राज्यघटनेने दिलेले अधिकार, संविधानाने दिलेले अधिकार कोणीही काढू शकत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्यावर अन्याय करत आहे, ते अन्याय हाणून पाडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी एकत्र येऊन या उलगुलांना सपोर्ट करावा, अशी मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद मुंबई विभागाच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.